आली भयान वनात,
आले भयान वनात, आले भयान वनात,
माझे बाबा ने बाबा हो, चोर आडवे झाले तिला बाबा
माझे बाबान बाबा ओ, चोर आडवे झाले तिला रे बाबा.
माझे बाबा ने बाबा बाबा चोर आडवे झाले तिला बाबा.
माझे बाबान बाबा ओ, चोर आडवे झाले तिला रे बाबा.
हा मधोमध्या वनामध्ये त्या रत्नाबाईला तीन चोर आडवे झाले आणि काय म्हणतात, इकडे टेक इकडे टेक खोल नाल्यामध्ये. आणि ए दादा गाडी थांबव. काराकीत अंधार पडलेला होता त्या जंगलामध्ये आणि त्या रत्नाबाईने गाडी थांबवली. आणि तेव्हा रत्नाबाई काय म्हणतो, दादा अरे रात्रीची वेळ झाली, थंडीची वेळ आहे आणि मला जायचं दादा, मला जाऊ द्या, कशा कारण मला रोखल्या का? ए बाई, तुला सोडण्यासाठी नाही आडवे झालो आम्ही, तुझ्या अंगावर दागिना आहे, पैसा आहे, तुला सोडणार
नाही
नाही. दादा मी काय गुन्हा केला ग तुमचा, मला जाऊ द्या, प्रार्थनेची वेळ झाली, माझे पती वाट पाहत असतील. नाही बाई, तुला आम्ही सोडणार नाही.
नाही
आणि तेव्हा काय म्हणतो बाई, परमेश्वरा तीन हे पुरुषांची जात आहे आणि एकली मी बाईची जात आहो आणि लहानसा बाळ माझ्या संगतीला भगवंता, काय करू या भैया जंगलामध्ये, काय करू? बाबा हनुमानजी तुम्हीच मला आधार द्याल आणि या तिन्ही चोराच्या तावडीतून तुम्हीच मला सोडवाल. म्हणून काय म्हणतो बाई, धन्य धन्य माझे बाबा, तुमच्या चरणी माझी माता, चुका झाली बाबा माझी गा, क्षमा कराल भगवंता.
धन्य धन्य माझे बाबा तुमच्या चरणी माझी माता. चूक झाली माझे बाबा क्षमा करावे भगवंता.
धन्य धन्य माझे बाबा हो तुमच्या चरणी माझी माता. चुका झाली बाबा माझी गा क्षमा करा न भगवंता.
धन्य धन्य माझे बाबा गा तुमच्या चरणी माझी माता. चूक झाली माझे बाबा गा क्षमा करावे भगवंता.
भगवंता बाबा हनुमानजी माझी चूक झाली. बाईला आठवलं, मी म्हटलं म्हणे अरे माझ्या एकच आहेस लाडा कौतिकाच्या, आणि दोन राहिले राहतं तर दोन गालावर मारीन म्हटलं, हे माझी मान चूक झाली भगवंता मला क्षमा करा. आणि या भैया जंगलात या तिन्ही चोराच्या तावडीतून मला सोडवा, नाही तर माझ्या जीवनाचं काय होईल याची गॅरंटी नाही बाबा. म्हणून बाई का म्हणतो, धन्य धन्य माझे बाबा तुमच्या चरणी माझी माता हो. चुका झाली बाबा माझी गा क्षमा करा न भगवंता.
धन्य धन्य माझे बाबा गा तुमच्या चरणी माझी माता. चूक झाली माझे बाबा गा क्षमा करावे भगवंता.
ए धन्य धन्य माझे बाबा हो तुमच्या चरणी माझी माता. चुका झाली बाबा माझी गा क्षमा करा न भगवंता.
धन्य धन्य माझे बाबा गा तुमच्या चरणी माझी माता. चूक झाली माझे बाबा गा क्षमा करावे भगवंता.
नाही जाणार बाबा जाणार मोह मायात,
नाही जाणार बाबा जाणार मोह मायाता.
नाही जाणार बाबा जाणार मोह मायात.
नाही जाणार बाबा जाणार मोह मायाता.
आता जोडून बाबा विनंती करतो तुम्हास,
हात जोडून बाबा विनंती करतो तुम्हाचा.
आता जोडून बाबा विनंती करतो तुम्हास,
हात जोडून बाबा विनंती करतो तुम्हाचा.
आता जोडून बाबा मी हो तुम्हा करत वंदना. चुका झाली बाबा माझी क्षमा कराल भगवंता.
धन्य धन्य माझे बाबा गा तुमच्या चरणी माझे माता.
चूक झाली माझे बाबा का क्षमा करावे भगवंता.
धन्य धन्य माझे बाबा हो तुमच्या चरणी माझी माता. चुका झाली बाबा माझी गा क्षमा कराल भगवंता.
धन्य धन्य माझे बाबा का तुमच्या चरणी माझी माता. चूक झाली बाबा माझे का क्षमा करावे भगवंता.
आणि कुठी रस्त्यावर ठेवलं आणि मुलगा घाबरला. बाई मुलाला घेऊन शेतला उभी झाली. दादा मी तुम्हाला दहा बोटाची विनंती करतो बंधू, मला मारू नका गा, माझ्या लेकराची दया घ्याओ. शेवट हे जे माझे काही दागिने आहेत हे दागिने घेऊन जा, हे पैसे आहेत पगाराचे हे सुद्धा घेऊन जा, पण मला मारू नका.
नका
बाई खूप विनवणी करतो मा त्या तिन्ही चोराला, पण चोर ऐकायला तयार
नाही.
दादा दादा मी तुमची धाकटी बहीण आहो ग, माझं प्राण घेऊन काय कराल? बाई अगं दागिने देशील, पैसे देशील, पण आमची बदनाम गावामध्ये नेशील. नाही दादा नाही सांगणार. आणि चोर कुठले होत? बोर तलावचेच, पण तोंडाला दुपट्टे बांधून होते. रत्नाबाईने ओळखू शकले नाही. आणि रात्रीची वेळ, भैया जंगलामध्ये अंधार पडलेला होता. म्हणून बाया बाई का म्हणतो, नका मारू बंधुराया गा मारू बंधुराया,
नका मारो बंधुराया का नका बंधुराया,
नका मारा बंधुराया गा मारू बंधुराया.
नका मारो बंधुराया का बंधुराया.
माझे दादा रे दादा दादा हात जोडून पडतो पाया, माझ्या दादा रे दादा दादा हात जोडून पडतो पाया,
माझे दादा रे दादा दादा हात जोडून पडतो पाया. माझे दादा रे दादा दादा हात जोडून पडतो पाया.
माझ्या बंधू गा बंधू बंधू हात जोडून पडतो पाया, माझ्या बंधू गा बंधू बंधू हात जोडून पडतो पाया.
माझ्या बंधू गा बंधू बंधू हात जोडून पडतो पाया. माझ्या बंधू गा बंधू बंधू हात जोडून पडतो पाया.
बरं ठीक आहे बाई, पण घरी गावात सांगत नाही जाशील ना? नाही तर
नाही
नाही सांगणार. म्हणे काढ दागिने. दादा दागिने बॅग मध्येच आहेत, पैसे पण बॅग मध्येच आहेत, घेऊन जा. जा रे बरे शामराव, आण पैसे. मस्त म्हणे आम्हाला चंगल वंगल दिवाळी होती. आता श्यामराव गेला त्या कुटीजवळ, कशासाठी? बॅग आणण्यासाठी. आता भगवंताचा धावा केलं होतं, शब्द भगवंतापर्यंत पोहोचला आणि भगवंत उपस्थित झाले. पण भगवंत कोणाला दिसले का?
नाही.
जसा कुटीजवळ गेला कुटीला ते बॅग आणण्यासाठी, आणि तसाच त्या जंगलामध्ये झररररररर तुफान
सुटला.
असा तुफान आला त्या नाल्यातच, आणि जे लेखाले उचललं आणि लेखाले नेऊन फेकलं दहा पंधरा फुट. आता हे दोघ जण हसतात, अरे याने म्हणे कधी पाहिलं नाही, आणि हा म्हणे जाऊन पडला, याले म्हणे मिरगी आली अशी. आता शंभरावले फेकलं, मग मनसाराम गेला, मनसाराम गेला आणि पुन्हा त्या जंगलामध्ये तुफान आला त्या नाल्यामध्ये, आणि त्याले त्याच्या आसपास नेऊन फेकलं. आता तिसरा म्हणतो, अरे याले झटका आला आणि याले मिरगी आली, पण मी पक्क्या गुरुचा चेला, एवढे पैसे आणि दागिने मीच घेऊन जातो. म्हणून तिसरा गेला, मी कच्च्या गुरुचा चेला नाही म्हणे, मी पक्क्या गुरुचा चेला. कोण म्हणतो? नितारा. आणि पुन्हा तुफान आला मा, आणि त्याले त्याच्या समोर फेकलं. पक्का गुरुचा चेला त्याच्या समोर फेकलं. आणि तेव्हा बाईने भगवंताला विनंती केली, परमेश्वरा तुम्ही सत्य. आज या जंगलामध्ये मला कोणी वाचवणारा नाही, या तीन चोराच्या तावडीतून मला कोणी वाचवणारा नाही.
हो ना. खरे ना.
आणि भगवंता मला सांभाळलं. आणि तिघही जण उठलं आणि बस पटापट उठले आणि बोर तलावचा रस्ता धरला.
हो ना. हो ना.
अरे म्हणे हे मास्तरीन तर म्हणे हे जादू टोनेवाली आहे,
हो ना.
हिच्या डोक्याचा केस नाही हल्ला आणि हिने म्हणे आम्हाला जादू टोना केलं आणि पटपट म्हणे आम्हाला पटकवलं.
हो ना. खरे ना.
मारलं गाडीला किक, बाई बोर तलावला गेली.
हो ना.
पती म्हणतो अगं थंडीची वेळ मुलाला घेऊन गेलीस, हे काय वेळ आहे का तुझी येण्याची?
खरे ना.
पती देवा बँकेमध्ये गर्दी होती यामुळे झाली वेळ होतीच आहे.
हो ना.
बाईने सांगितलं नाही. आता सांगितलं राहतं त्याला मोठा राग आला राहता, पण राग नावाची वस्तू येऊ देवाची नव्हती. बाईनं समजीनं सांगितलं.
खरे ना.
हा आता बाई आपली प्रार्थना केलं, संपाक बनवलं.
हो ना.
शामराव घरी गेला, मनसाराम हा शामराव घरी गेला आणि घरी जाता बरोबर दोन्ही कानाले बैरा
हो ना. झाला.
पत्नी म्हणतो हो बाथरूम मध्ये पाणी नेऊन टाकलं, आंघोळीला आंघोळ करा. अहो काय म्हणतोस तर मला म्हणे आवाज नाही येत, कारण दररोज कोणाचं प्राण घेऊन कोणाला चिनून पैसा न्यायचं.
हो ना.
पत्नीला मोठी हौस लागायची, जाता बरोबर आंघोळीला पाणी, आंघोळ झाली का जेवणाचा ताट, कारण का मालवा आहे ना, आणि घरामध्ये खायला भेटत.
हो ना.
आता शामराव बैरा झाला, मनसाराम गेला, मनसाराम दोन्ही डोळ्याला आंधळा झाला.
हो ना.
आता नीताराम घरी गेला, अजिबात त्याला बोलता येत नव्हतं, मुका झाला.
खरे ना.
म्हणून काय म्हणतो, आग केली करणी तशीच भरणी, आव केली करणी तशीच भरणी, अन यायचा भांडा फुटला रे. पहिला बैरा झाला रे, दुसरा अंधरा झाला रे, तिसरा मुका झाला रे, पहिला बैरा झाला रे.
केले करणे तसेच भरणे, केले करणे तसेच भरणे, असं उठला रे.
पहिला झाला रे, दुसरा मुका झाला रे, तिसरा आंधळा झाला रे, पहिला बैरा झाला रे.
अहो केली करणी तशीच भरणी, अहो केली करणी तशीच भरणी, याच्या भांडा फुटला रे. पहिला बैरा झाला रे, दुसरा अंधरा झाला रे, तिसरा मुका झाला रे, पहिला बैरा झाला रे.
केले करणे तशीच भरणे, केले करणे तशीच भरणे, याचा भांडा फुटला रे. पहिला बैरा झाला रे, दुसरा मुका झाला रे, तिसरा मुका झाला रे, पहिला बैरा झाला रे.
रात्रभर नाही झोपले, रात्रभर झोपले नाही मावशी, पण सकाळी उठता बरोबर तिघच्या तिघ त्या रत्ना मास्तरींच्या घरी गेले. अहो ए रत्नाबाई, मास्तरीन बाई काऊनजी म्हणे, नेक म्हणे घराच्या बाहेर. अजी काय केलं मी, कोणता गुन्हा केलं बाबा? गुन्हा नाही केली. अहो याला बैरा केली, याला मुका केली, याला भोकना केलीस आणि मला बैरा केली. दादा तुमची माझी भेटही नाही का? आणि कशाला मी तुम्हाला अंधरा बैरा करू? रत्नाबाई अगं तू जादू टोनीवाली आहेस. नाही दादा, मी जादू टोनेवाली नाही का, मी परमात्मा एक मानव धर्माची सेविका, बाबा जुमदेवजीची सेविका हो. नाही बाई, तू काही ना काही विद्येवाली आहेस आणि म्हणून मध्ये आम्हाला पटापट पटापट पटकवली जंगलात आणि घरी येत बरोबर मुखा केलीस, बैरा केलीस, आंधळा केलीस. नाही दादा, तेव्हा काय म्हणतो भाई, नसे दादा मी वय दिन, नसे बंधू मी वय दिन,
नसे दादा मी वैदिन, नसे बंधू मी वैदिन,
नसे दादा मी वय दिन, नसे बंधू मी वय दिन,
नसे दादा मी वैदिन, नसे बंधू मी वैदिन,
माझ्या बंधवा आओ बाबाची सेवकी रे दादा,
माझ्या बंधवा आओ बाबाची सेवकेना रे बाबा.
आओ माझ्या बंधवा हो, आओ बाबाची सेवकीन माझ्या दादा,
माझे बंधवा हो, आओ बाबाची सेवकेना रे दादा.
आओ नका घ्या नाय बजार, नका घ्या नाय बजार,
नका घ्याना बजार, नका घ्याना बजार,
आओ नका घे नाय बजार, नका घेऊय बजार,
नका घेऊ बजार, नका घेऊ बजार.
माझ्या बंधवा आओ बाबाची सेवकीन माझ्या दादा,
माझे बंधवा आओ बाबाची सेवकेना रे दादा.
माझ्या बंधवा हो, आओ बाबाची सेवकीन माझ्या दादा.
माझे बंधवा हो, आये बाबाची सेवकेना रे दादा.
हा असे वाच्छड शब्दामध्ये बोलत होते. तेव्हा बाईनं कपभर पाणी घेतलं, भगवंताला कापूर अगरबत्ती लावलं. बाबा बाबा तुमच्याबद्दल वाईट बोललं हे मला सहन होत नाही. हे पापी आहेत, हे चोर आहेत बाबा, पण यांना मुक्ती द्या, कारण यांना माझ्यावर ऑब्जेक्शन घेतला आहे का मास्तरीन बाई वैदी नाही. परमेश्वराला क्षमा मागलं आणि तिनंच फुका मारलं आणि ते फुकाचा तीर्थ बनवलं, त्याच्या हातावर दिलं. हा हातावर दिलं. कोणी लावते ढोटऱ्याले, कोणी लावते डोळ्याले, कोणी लावते कानाले, आणि भगवंतानं मुक्ती दिलं. हा बैरा बोलायला लागला, बैरा त्याला ऐकायला मिळाला, मुखा बोलायला लागला आणि भोकना होता त्याले दिसायला लागला. आणि तेव्हा बाई काय म्हणतो, बाबा बाबा दीन दुखिताचा दीन दुबळ्याचा कैवारी तुम्हीच.
शाळा लागली, बाई शाळेत जावायला लागली आणि राहुल बाळ अंगणवाडीत.
हो ना.
रत्नाबाई, अगं आमच्या मुलं शाळेमध्ये आहेत, कोण्या दिवशी काय करशील याचा भरोसा नाही म्हणे, पण तुझा काट्याने काटाच काढल्याशिवाय होणार
हो ना. नाही.
आता राहुल बाळ अंगणवाडीत आला आणि तिन्ही चोर चौकामध्ये बसले.
हो ना.
कोण बिस्किट घेतलं, कोणी गोळ्या घेतलं, कोणी चॉकलेट घेतलं.
हो ना.
आणि सहा वर्षाच्या बाळाला काय अक्कल.
नाही ना.
आणि त्या मुलाला आवाज मारलं, ये बेटा धर चॉकलेट, धर गोळ्या. आता दाखवल्याबरोबर तो मुलगा गेला तिघाजवळ.
हो ना.
तो राहुल बाळ गेला, काही चॉकलेट खाते, काय बिस्किट खाते, काही गोळ्या खाते.
हो ना.
आणि पहा त्या मुलाला खाऊ देऊन सऱ्याने त्या मुलाला करवत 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 त्या जंगलामध्ये नेलं तिघा जण.
हो ना.
भैया जंगलामध्ये नेलं. इच्छा मुलाला नेऊन म्हणे जंगलात खलास करू.
हो ना.
राहुल बाळाला जंगलात नेऊन,
राहुल बाळाला जंगलात नेऊन,
राहुल बाळाला जंगलात नेऊन,
राहुल बाळाला जंगलात नेऊन,
अहो मजबूत दोराने दिले बांधून, मजबूत दोराने दिला बांधून.
मजबूत दोराने दिला बांधून, मजबूत दोराने दिला बांधून.
अहो बाऊ लढे तेव्हा की वलवानीजी, ए बाळ लढे तेव्हा की वलवानीजी,
ओ बाळ लढे देवा वलवानीजे, बाळ लढे देवा वलवानीजे.
अहो बाळ लढे तेव्हा की वलवानीजी, अहो बाळ लढे तेव्हा की वलवानीजी.
ओ बाळ लढे देवा केवलवानीजे, बाळ लढे देवा केवलवानीजे.
आई आई गातो हाका मारे,
आई आई गातो हाका मारे,
ए आई आई गातो हाका मारे,
आई आई गातो हाका मारे.
त्याच्या डोळ्यातून पाणी तो गळे, त्याच्या डोळ्यातून पाणी तो गळे,
त्याच्या डोळ्यातून पाणी हो गळे, त्याच्या डोळ्यातून पाणी हो गळे.
आओ बाळ पाय तो चव फेरजी, बाळ पाय तो चव फेरजी.
ओ बाळ पाय तो चव फेरजे, बाळ पाय तो चव फेरजे.
चोरांनी काय केलं? त्या मुलाला भैया जंगलात नेलं आणि त्या मुलाला झाडाला चांगला बांधून ठेवलं. आणि मुलगा रडतो, आई आई आवाज मारतो. आता म्हणे कसं करायचं याला? तिघा जण तीन अवजार घेऊन गेलं. एकाने नेलं कोयता, एकाने नेलं कुऱ्हाड, एकाने नेलं भाला. तिघाही जणांमध्ये एक खट्टे वार करू आणि याचे तुकडे तुकडे जंगलात करून फेकून देऊ म्हणे. म्हणजे याचा कुंदा मुरला. तेव्हा मुलाला खूप तहान लागली होती. आई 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 म्हणायचं आणि मुलाच्या मुखामध्ये काय आलं? बाबा बाबा आले, बाबा बाबा. मुलगा तळमळत होता. आई ग आई, आई मला पाणी दे ग, मला भूक लागली आई, मला जेवण दे मा. काराखीट अंधार पडलं आणि तिघाने अवजार उचललं त्या मुलाला मारायला. आणि पहा त्यावेळेस भगवंत धावून आले त्या मुलाकरता का माझा लेकरू फाश्यात पडला. आणि काय केलं भगवंतानी? तिघाला गुंडलं शेपटीमध्ये, मुलावर अवजार चालू दिलं नाही. आज जे लेकाले उचललं जे पटकवलं खाली तिघाला. एकाचा हात धरकला, एकाचा पिंडा धरकला आणि तिसऱ्याचं दात पडले. नाही रे म्हणे रत्नाबाई तर वैदी नाही, पण तिचा मुलगा तिच्यापेक्षा विद्वान आहे. आणि तिघे निघले आणि बोरतलाव गावला आले. आणि मुलगा एकला जंगलामध्ये बांधून आहे, रडतो. कुठे गेली माझी आई? माझे आई हो, कशी बनली कसाई मामा नावा.
कुठे गेले माझे आई?